हां, काय म्हणते राधा? काऊन ग, काऊन तशी बसली आहे? कधीपासून दुखत आहे पोट? अं, मॅडम आता सकाळी उठल्यानंतर. रात्रभर चांगली झोपली का?
हो मॅडम, रात्रभर राधा चांगली झोपली. आता सकाळी मी लवकर उठलो. मी उठलो तर झोपलीच होती. आपला बाहेर होतो मी तर आई आवाज मारायला बसली.
हो ना बाबा, राधानं काही सांगितलंही नाही. हं, दुखते का काही म्हणून. सोफ्यावर अशी बसून गेली ना, ऊ ऊ कुथाड्या मारत होती आपली. मी म्हटले असं काऊन राधा करून राहिली बा, म्हणून जाऊन बघितली. हां मॅडमजी, राधा दुखू दुखू येते म्हणते पोट, पण जास्त वेळपर्यंत दुखत नाही म्हणते. हां बघतो ना मावशीबाई, बघतो. आता दुखतं तिला मिळालं आहे, बघतो आता डिलिव्हरी कधीपर्यंत होईल तर सोनोग्राफी काढावं लागेल. नाही पण मॅडम कालच चेकअपसाठी आली होती ना राधा तुमच्याकडे? हो मी चेकअप केलो, सगळं व्यवस्थितच वाटलं. अं, सगळं ठीक आहे म्हटलं, मी सांगितलं ना राधाला. आता मी डिलिव्हरीची तारीख दिली होती तर चार दिवसाच्या नंतरची आहे. हो आणि आजच राधा आता दुखते म्हणत आहे पोट. मग मॅडम नॉर्मल होईल ना डिलिव्हरी? मावशीबाई मी काही सांगू नाही शकत, मी आधी सोनोग्राफी काढते राधाची, अं, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते. बसा ना मोहन भाऊ, बसा ना, उभेच आहात.
नाही नाही मॅडम, तुम्ही आधी चेकअप करा राधाचा, मी उभा ठीक आहे.
अं, राधा काही पाणी वगैरे गेला का जी? नाही नाही मॅडम, काही नाही, फक्त पोट दुखत आहे, म्हणजे असं अर्ध्या एक तासाने असा दुखते असं. मोहन भाऊ तुम्ही बाहेर थांबा, मावशीबाई तुम्ही थांबू शकता इथं. अं, राधा बेडवर ये. हो मॅडम.
राधा जा बेडवर जा, मी थांबतो बाहेर.
हो. राधा दे हात दे, आरामात उतर. हॅलो मोहन भाऊ.
ताई मी दवाखान्यामध्ये आहो.
हो हो मला माहीत झाला, त्याच्यासाठीच फोन लावली मी. राधाताईच्या मोबाईलवरती फोन केली होती मगाशी, तर एका आई बोलल्या, त्यांनी सांगितलं की अं, डॉक्टरकडे घेऊन गेले म्हणून. अं, झाला का भाऊ चेकअप वगैरे झाला?
सुरू आहे ताई, सोनोग्राफी काढावी लागेल म्हणत होते आणि त्याच्यानंतर सांगतो म्हणाले.
हो का?
हो तुम्ही इकडे बाहेर बसलेलो आहो. अं, सांगतो ताई मग काय म्हणतात तर.
हो हो ठीक आहे ना भाऊ, ठीक आहे.
अं, ठेवतो ताई फोन.
हो हो. ह्या पोरालाही पाठवली वावरामध्ये बोलवणार म्हणून, तर हाही गेला ना पक्का लटकला बापा पोरगा. हां माझा स्वयंपाक बिंपाक होऊन गेला तरी याचा पत्ता नाही दोघाही बापलेकाचा.
शांत का झालं? अं, सोनू सांगत आहे ना राधाला दवाखान्यामध्ये नेलं म्हणून.
हो आताच बोलली मी, भाऊंना फोन लावली होती मोहन भाऊंना, तर ते सोनोग्राफी काढायसाठी नेला म्हणतात. अं, सोनोग्राफी काढून झाल्यावर सांगतील का सांगतात तर. पण मी किती वेळ झाला त्या सोनूला पाठवली तर हं, तुम्हाला बोलवायसाठी?
अरे नुकताच वावरामध्ये गेलो होतो ना, पाईपच काढत होतो, पाईप लावायचे होते ना, मक्याला पाणी लागत आहे तर. मग दवाखान्यामध्ये गेला की अं, लवकर येणं होते की नाही होत. हं? पाईप लावलो केलो, बरं झालं. आता सोनू आला तर दोघं जण लावला तर लवकर झालं. आता मोटर चालू आहे, आता जेवण करून निघून जाऊ आपण दवाखान्यासाठी.
हो हो फोन बिनची काही वाट पाहू नाही. अं, चला जेवण करा आणि चला बरं लवकर.
हो हो बनवतात, मी थोडे हातपाय धुवून येतो.
हो.
सोनू ये ना जेवण करायला ये. आणि भाऊला पण बोलव.
अरे शांता.
बापा तुम्ही तर हातपाय धुवायला गेले होते ना, हो नाही गेले का तुमचे हातपाय धुवून?
नाही नाही, जात होतो हातपाय धुवायला, तर एक लक्षात आला माझ्या.
का लक्षात आला तुमच्या?
आता दवाखान्यामध्ये आपण जाणार आहोत तर काही टिफिन टुफिनच्या बनवले की नाही? ते लोक सकाळीच गेले आहेत ना, तर काही खाऊन तर गेले नसतील.
बापा बापा मोठी काळजी तुम्हाला. आता तुम्ही बोलले म्हणून टिफिनच्या करते, नाही तर केली नसती.
नाही नाही शांता, तेवढी समजदार तर तू आहे, तेवढी अक्कल आहे तुझ्यामध्ये, मला माहीत आहे. मी बस आठवण करून दिलो.
हो केली आहे केली आहे. हं, सहा पोळ्या बनवली टिफिनमध्ये आणि मोकळी भाजी बनवली आहे टिफिनसाठी. माहीत होता मला. आता आपण जाऊ म्हटलं, खाली हाताने जाऊ का? हं, टिफिन धरूनच जाऊ आता, जाता आपण तर.
हो माहीत होता मला, पण आठवण करून देतो म्हटलं. कधी कधी घाई घाईमध्ये विसरून जाते आणि लक्षात नाही राहत.
हां बरंच केलं आठवण करून दिलं तर. आता उशीर नका करू, लवकर हातपाय धुवून या ना.
हो येतो येतो. आई झाली का सोनोग्राफी काढून?
हो सोनोग्राफी काढून झाली. त्या मॅडम बोलवून राहिल्या, डॉक्टर मॅडम बोलवून राहिल्या तुला.
काही सांगितलं नाही का तुझ्याजवळ?
आवाज द्या म्हणाल्या पोराला. तुम्ही आली बापा इकडे, चल तू चल.
हो हो आई, चल चल. आई आई का झालं? हं? बस ना तू, काहून इकडे तिकडे फिरून राहिली?
अरे बसून नाही होत बापा मला. हं, जोपर्यंत आता सीजर होत नाही तोपर्यंत वेगळाच वाटून राहिला असा धकधक धकधक. आता रेखाची डिलिव्हरी नॉर्मलच झाली, सीजर कधी मी पाहिली नाही बापा. आता मलाही दोन दोन पोरं झाले, पण माझी डिलिव्हरी नॉर्मलच झाली.
का आई तू अशी हिंमत नको सोडू बा. हं? तू हिंमत अशी सोडशील तर मग मी मी मलाही तर घाबरल्यासारखं वाटत आहे.
नाही रे बापा, बापू घाबरू नको तू. झाला का पैसे गिसे दिले?
हो हो, फार्मही भरलो, पैसेही झाले देऊन.
मी का म्हणतो मोहन, तू ना राधाच्या वहिनीला फोन करून घे भाऊ वहिनीला, नाही तर म्हणते दवाखान्यात नेल्या, सीजरही झाला तरी फोनच नाही केला.
आई फोन आला होता त्यांच्याच. आपण इथं दवाखान्यामध्ये आलो ना तेव्हा त्यांनी घरी फोन लावला होता. तर परीची मम्मी बोलली त्यांच्यासोबत. परीच्या मम्मीने सांगितलं की दवाखान्यात घेऊन गेले म्हणून राधाला.
हो का?
हो, तर ते येऊन राहिले. आता मी काउंटरवर होतो ना, ते पैसे वगैरे देत होतो, तर आता अजून फोन आला होता. त्याच्या आधी पण फोन आला होता. सोनोग्राफी काढायसाठी नेला ना राधाला तेव्हा फोन आला होता त्यांचा, शांतताईचा फोन आला होता. मग आता पैसे देत होतो तेव्हा पण फोन आला होता, अं, निघत आहो म्हणत होते.
काय आता राधाच्या वहिनीनं दोन तीन वेळ फोन केला म्हणते नाही, आणि घरून एकही फोन नाही आला.
आला होता आई, घरूनही फोन आला होता गिरधरचा. तू राधासोबत तिकडे सोनोग्राफी काढायला गेली होती ना तेव्हाच आला होता गिरधरचाही फोन. तर त्याला मी सांगितलं सोनोग्राफीसाठी गे नेला आहेत म्हणून, सांगतो म्हटलं. मग आता फोन लावून सांगून देतो की सीजर करायसाठी घेऊन गेले म्हणून.
हो हो सांगून दे. आणि गिरधरला म्हणशील डब्बा धरून ये म्हणशील, हां जेवणाचा डब्बा धरून ये म्हणा.
अं, नाही नाही आई, टिफिन नाही सांगत. टिफिन ना शांतताई वगैरे आणून राहिले, सांगितलं ना त्यांनी माझ्याजवळ की डब्बा आणत आहो म्हणून.
हो का, शांत आणून राहिली का? तर ठीक आहे मग फोन करून सांगून दे सीजर करायला नेला म्हणून.
हो हो आई.
Hello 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 hello, हां हॅलो भाऊ, आवाज येत आहे का?
हो हो ताई, येते आवाज.
झाली का सोनोग्राफी काढून? का म्हणत आहेत डॉक्टर? मी म्हटली आता निघत आहो आम्ही, तर फोन लावून विचारते एकदा.
हो ताई, सोनोग्राफी काढून झाली, सीजरसाठी घेऊन गेले आहेत.
काय सीजर सांगितलं का?
हो हो, पेन द्या ना पेन.
कामात आहेत वाटते भाऊ. ठीक आहे भाऊ, आम्ही येत आहोत, निघत आहोत आता. आणि भाऊ टिफिन आणत आहोत आम्ही. हा
हो हो ताई, ठीक आहे ठीक आहे. आई, मामाजीचा फोन आला होता का?
मीच लावली होती आता.
का म्हणत आहेत?
सीजरसाठी घेऊन गेले म्हणतात आत्याला, तर आता जात आहोत आम्ही. तू कुठं बाहेर वगैरे जाणार आहे का? मी म्हणतो घरीच राहा आज, जाऊ नको लायब्ररीत वगैरे. हां इथं घरीच राहून अभ्यास कर.
ठीक आहे ना आई. आई मग फोन करशील?
हो हो करीन ना, फोन करीन. हा सोनू का करून राहिला तिकडे?
तिकडे बाथरूमकडे जाताना दिसला.
काऊन सोनू?
काही नाही मम्मी, पोट दुखत होता तर गेलो होतो.
आराम झाला का पोट?
हो हो मम्मी.
हे बघा सोनू विशाल, मी सांगते तुम्हाला, दोघेही भाऊ चांगले राहा. मार धिंगा मस्ती करता मग तुम्ही. हां
मम्मी मी काही नाही करत, हा दादाच हा दादाच माझ्या मागे लागते, हा कर तो कर म्हणून.
करत जा ना आता, एखाद्या दिवशी करावं लागते बेटा, दोघेही भाऊ मिळून कामं करायचे.
मम्मी भाऊ काही कामं नाही करत, मला नुसतं सांगते. नाही का आई, हा काही बोलते. काऊन सोनू, आम्ही कामं नाही करत का? तूच करतो का? माहीत आई माहीत आहे हा असं काऊन बोलते तर हा मोबाईल बघत बसते. हा मग मोबाईल पाहते म्हणून मग मी कामं सांगतो याला, म्हणून म्हणून राहिला हा.
अरे बापा, नुसता मोबाईलच पाहिजे का आपल्या अभ्यासा वगैरेकडे लक्ष देशील?
करतो मग मी अभ्यास वगैरे. आता थोड्या वेळ धरलं तर का होते, धरलं का भाऊ बोंबलते आणि आपण हम्म भाऊजवळ तर मोबाईलच राहते ना. तर माझ्या अभ्यासासाठी कामाचा पाहतो मी, तर गेम बिम खेळ खेळत बसतो का? हां तुझ्याजवळ मोबाईल आला का बस गेम खेळत राहतो नुसता. का झाला मम्मी थोड्या वेळ गेम खेळतो तर? अभ्यासही करतो, गेमही खेळतो थोडा वेळ आपला दहा पंधरा मिनिट. बाबा शांता, मी तिकडे वाट पाहून राहिलो तुझी. मार घाई करत होती ना, आता इथंच उभी आहे.
अहो मी म्हटली निघायच्या आधी भाऊंना फोन लावून टाकते.
लावली का फोन मग?
हो हो लावली, डिलिव्हरीसाठी घेऊन गेले म्हणतात, सीजर होत आहे म्हणतात. तर सांगितली मी त्यांना आम्ही टिफिन घेऊन येत आहो म्हणून. जास्त वगैरे बोलले नाही, ते भाऊ कामात होते.
ठीक आहे ना, तर मग चल ना आता. पोरांना येतो आम्ही. हा ते चारा पाणी बरोबर गायडुरांना कराल आणि घराकडे लक्ष ठेवाल बरोबर. हा हो हो पप्पाजी.
चला सांगितले मी पोरांना.
हा चल चल.
राधा काही टेन्शनची गोष्ट नाही आहे, सगळं ठीक आहे, घाबरायचे नाही राधा. घाबरून राहिले तू? हां घाबरू नको. नाही नाही मॅडम, नाही घाबरत.
मॅडम
हां आले का मोहन भाऊ?
बोला ना मॅडम, सोनोग्राफी काढलं ना, का म्हणता मग? डिलिव्हरी कधीपर्यंत होईल? आज होईल की वेळ आहे?
नाही नाही, डिलिव्हरी तर आजच करावी लागेल. आजच करावी लागेल म्हणजे मॅडम होईल नाही का? नॉर्मल डिलिव्हरी नाही होईल का? नाही नाही मावशी, नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही, राधाचा सिजरच करावा लागेल. कालच तर चेकअपसाठी आलो होतो तर म्हटलं होतं ना तुम्ही की नॉर्मलच डिलिव्हरी होईल म्हणून. हो हो मावशी, शक्यतो आम्ही नॉर्मलच डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हटलं होतं ना तुम्हाला, तारीखही दिली होती मी, डिलिव्हरीची तारीख चार दिवसाच्या नंतरची होती, पण आजच तिला दुखापत झाली ना. आणि आता सोनोग्राफी काढली तर गर्भाचं पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे सिजर करावं लागेल. आणि घाबरून राहिली राधा. बीपी वगैरे वाढली तर मग उपाध येईल ना अजून. बीपी वगैरे वाढली तर धोका आहे मग हं, बाळालाही आणि आईला पण.
नाही नाही मॅडम, आता तुम्हाला समजते, सीजर म्हणता तर सीजर करा, पण बाळ आणि आई व्यवस्थित पाहिजे.
हो हो मोहन भाऊ, तुम्ही चिंता करू नका. सुरुवातीपासून तिला माझी ट्रीटमेंट आहे सुरू आणि ती माझी पेशंट आहे. तुमच्यापेक्षा मला तिची जास्त काळजी आहे. तुम्ही राधाची चिंता करूच नका.
मॅडम सगळं ठीक आहे ना? नॉर्मल आहे ना सगळं काही?
हो हो मावशी, सगळं ठीक आहे, पण आता गर्भातलं पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सिजर करावं लागणार आहे. बाळ वगैरे छान आहे आणि आजच्या आज सिजर करणे आवश्यक आहे. बरं झालं तुम्ही घेऊन आले तर, नाहीतर मग कोणी कोणी का करतात, आताच तर दुखणं सुरू झालं आहे, आताच कशाला नेऊ डॉक्टरकडे, हं, नेऊ मग जास्त दुखणं भरल्यावर, असा विचार करतात आणि आणायला लेट करतात. पण तुम्ही तसे केले नाही, तुम्ही लवकर घेऊन आले राधाला, बरं केलं, सगळं व्यवस्थित होईल. हां मोहन भाऊ, तुम्ही एक काम करा, फॉर्म भरून टाका, साईन वगैरे देऊन द्या फॉर्मवर.
मॅडम कशाचा फॉर्म?
आता आम्ही सिजर करायला नेत आहोत ना, फॉर्म भरावं लागते, ते एक फॉर्मॅलिटी आहे.
नाही नाही मॅडम, मी फॉर्मवर आता साईन नाही करत.
अरे बाबा घाबरू नका, घाबरू नका, साईन करावी लागेल तुम्हाला. जोपर्यंत तुम्ही साईन करणार नाही तोपर्यंत आम्ही राधाला सिजरसाठी नेणार नाही. घाबरून कशाला राहिले तुम्ही? काही नाही होत, क्रिटिकल केस आहेच नाही, नॉर्मल आहे. बाळही छान आहे, बाळाची आई पण छान आहे. माझ्यावर भरोसा आहे ना तुमचा? नऊ महिने ट्रीटमेंट केली माझ्याकडून तुम्ही, आणि त्याच्या आधी पण दोन वर्षापासून माझ्याकडली ट्रीटमेंट सुरू आहे. मला माहीत नाही आहे का तुम्हाला खूप वर्षानंतर बाळ होत आहे म्हणून? तुम्ही एकदम भाऊसारखे आणि राधाताई एकदम बहिणीसारखे आहे माझ्यासाठी. पण आता ते फॉर्मॅलिटी पूर्ण करावी लागते. फॉर्मवर साईन देऊन द्या. बघा भाऊ, तुम्ही जेवढा उशीर कराल साईन वगैरे द्यासाठी, फॉर्म भरायसाठी, तेवढा मग सिजर करायला उशीर होईल ना आम्हाला. म्हणून म्हणत आहे लवकर तुम्ही फॉर्मवर साईन देऊन द्या.
बरं बरं मॅडम, देतो देतो.
नर्स नर्स बबिता, पेशंटला घेऊन जा तू. सिजर करायचे आहे, कपडे वगैरे दे पेशंटला आणि सगळी तयारी कर, मी येते.
हो मॅडम हो.
हा जा बबिता, घेऊन जा, हं? हळूहळू घेऊन जा बरोबर.
हो हो मॅडम.
आई तुम्ही पण चला ना. राधा येतात, मावशी येतात, तू जा आधी कपडे वगैरे चेंज कर, हं, येतात मग.
हो हो बेटा, येतो येतो मी. घाबरू नको तू, काही नाही होत. हिम्मत ठेव हिम्मत, हां घाबरू नको.
हो राधा, घाबरायचं नाही बिलकुल. हं? घाबरला की बीपी वाढते. बीपी एकदम नॉर्मल पाहिजे, एकदम रिलॅक्स हो. हं? काही होत नाही, बस पंधरा मिनिटाचं काम आहे सिजर करणे, काहीच नाही वाटत तुला. असं वाटेल की काही झालंच नाही म्हणून. खरंच खरंच ना मॅडम, खरं बोलता ना तुम्ही? अरे बापा, मी खरं बोलते. हं? जा तू ह्या बबितासोबत जा, तुला कपडे देते.
हो अहो.
हा मी आहो, मी आहो, इथंच आहो, मी रूमच्या बाहेरच थांबतो. हां हां, चिंता नको करू, आवाज जसा देशील ना तसा येतो मी. जा जा मॅडमसोबत जातो.
हां चल ग राधा.
हो हो.
मॅडम, कुठं फॉर्म कोणाकडे आहे?
समोर जिथं पेशंटचे नाव वगैरे लिहितो ना, ते आहे ना मुलगी तिथं, ते देईल तुम्हाला. आणि मोहन भाऊ पैसे जमा करून घ्या.
अ, किती पैसे आता जमा करावे लागेल?
मॅडम सीजरसाठी म्हणजे खर्च किती येईल म्हटलं. राधा होती म्हणून आम्ही काही विचारलो नाही. म्हटलं राधाच्या समोर विचारणे बरोबर नाही.
चांगलं केलं ना मावशी, पेशंटच्या समोर पैसे वगैरे विचारायला नकोच. हे बघा मावशी, आता राधाची ट्रीटमेंट माझ्याकडे तीन वर्ष झालं आता सुरू आहे. म्हणजे आता हे नऊ महिने तर रेग्युलर सुरू आहे. त्याच्या आधी पण यांनी दोन वर्ष माझ्याकडे ट्रीटमेंट केली, त्याच्यामुळे मी यांच्याकडून जास्त घेणार नाही. माझ्या माझ्या एका सीजरचा चार्ज आहे वीस हजार रुपये, पण मी यांच्याकडून पंधराच हजार रुपये घेणार. मग बाकी रूमचा रेंट वगैरे पकडून तुम्हाला तीस हजारापर्यंत येईल खर्च. बाकींना पस्तीस हजारापर्यंत जातो. तुमच्याकडून मी पाच हजार रुपये सोडत आहे.
तरी मॅडम जास्तच होत आहेत ना तीस हजार रुपये.
नाही नाही मावशीबाई, मला जेवढा जमला कमी करायचा तेवढा मी कमी केलो. माझा जो चार्ज आहे वीस हजार रुपये मी सीजरचा घेतो, त्याच्यामध्ये तर तुम्हाला पाच हजारचा सूटच दिलो मी. तुम्हाला न बोलता मी माझ्याकडून सूट दिली हं पाच हजार रुपये. आता बाकी ते पंधरा हजार रुपये आहे ते बेड चार्ज वगैरे त्याच्या आहे, त्याच्यामध्ये तर काही कमी होणार नाही मावशीबाई. आणि रूम पण कसे पॉश आहेत, हं? एक पेशंट एका रूममध्ये राहते, काही तकलीफ नाही. नाहीतर एक रूममध्ये दोन ना तीन पेशंट भरलं तर त्याचा चार्ज कमी लागतो, पण आम्ही तसे करत नाही, त्रास होते पेशंटला.
बरं बरं मॅडम, ठीक आहे. आता किती द्यावं लागतील पैसे? पूर्ण आताच द्यावं लागतील का?
नाही नाही मोहन भाऊ, आता पंधरा हजार रुपये तुम्ही जमा करा, मग सुट्टीच्या दिवशी वाटल्यास पंधरा हजार रुपये द्या.
असं का? ठीक आहे मग अ, करतो मॅडम, मी ज- पैसे जमा करतो आणि साईन पण देतो. तुम्ही जा, तुम्ही सीजर सुरू करा बा.
हो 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 घ्या जी मोहनराव, घ्या तुमच्या बाळाला घ्या.
नाही नाही बाबा, मी लहानशा पाड्याला पकडत नाही.
काय बापा मोहन भाऊ बाळाला पकडत नाही म्हणता.
मॅडम सांगितलं नाही ना बाई झाला का दादू झाला.
मावशी बाई लक्ष्मी आली तुमच्या घरी, लक्ष्मी.
अरे वा, मला लाडूच पाहिजेत होती.
घ्या ना मग, लाडू पाहिजेत होते तर घ्या लाडूला.
नाही नाही मॅडम, मी आता नाही घेत.
चला मग आता पेढे आणा. हं, हं, पेढे आणा, सगळ्या दवाखान्याभर पेढे वाटा.
हो हो मॅडम, आणतो ना आणतो. आणि धन्यवाद मॅडम तुमच्या, व्यवस्थित सगळं पार पडले.
माझा धन्यवाद नका करू बा, धन्यवाद करायचा आहे तर परमेश्वराचा धन्यवाद करा. जो काही होते तो भगवंताच्या इच्छेनुसार होते. बघा आम्ही सांगितलं होतं चार दिवसानंतर तारीख दिली होतो ना आम्ही, डिलिव्हरीची तारीख चार दिवसानंतर दिली होती, पण त्याच तारखेला होत नाही. कधी लवकर होते तर कधी उशिरा होते, ते आम्ही अंदाजे सांगतो. जीव टाकायचा आहे तो फक्त भगवंताच्या हातामध्ये राहते.
हो हो मॅडम, भगवंताला पण धन्यवाद, पण तुम्हाला पण, तुमच्यासारख्या चांगल्या डॉक्टर मॅडमला पण.
घ्या मावशीबाई आपल्या नातनीला घ्या. मोहन भाऊ तर नाही पकडत म्हणतात.
मॅडम बाई हा नाही पकडत, लहान मुलांना नाही पकडत. तो माझा लहान पोरगा आहे ना, तो पकडते. झाली त्याला मुलगी तेव्हा त्याच दिवशी त्याने पकडला. पण याने ना तिला पकडलंच नाही. चांगली दोन महिन्याची होतपर्यंत नाही पकडलं.
हं, पकडतील पकडतील, आता चार आठ दिवस नाही पकडणार पण पकडतील. घ्या आजीबाई घ्या, आम्हाला दुसरा सीजर करायचा आहे. आणि मोहन भाऊ पेढे आणायला विसरू नका.
आताच जातो मॅडम, पेढे घेऊन आणतो तुमच्यासाठी, एक सेपरेट पेढाचा डब्बाच आणतो.
<laughs> नाही नाही, माझ्यासाठी नाही, सगळ्यांसाठी आणा. बरं ठीक आहे मोहन भाऊ, आता मी दुसऱ्या सीजरची तयारी करत आहे.
हो हो मॅडम ठीक आहे. अं, मॅडम मॅडम अं, मॅडम आता राधाला काही चारू शकतो का?
हां बोला बोला.
काही ज्यूस वगैरे देऊ शकतो?
नाही नाही, काही नाही, राधाला चोवीस घंटे काही द्यायचे नाही आहे. सलाईन वगैरे सुरू आहे ना, तिला काही द्यायची आवश्यकता आहे नाही. सीजर झाल्यानंतर पेशंटला चोवीस तास काही द्यायचं नाही.
पाणी नाही का मॅडम?
नाही, तसं तर सलाईन लावली आहे तर पाण्याची आवश्यकता आहे नाही, पण कधी वाटला पेशंटला तर पाणी पिऊ शकते. हं, गरम करून थंड झालेला पाणी किंवा कोमट पाणी. पण ज्यूस हं, काही खायच्या फळं फुळं काही नाही. आता चोवीस घंटे पेशंटला काही नका देऊ, त्याच्यानंतर मग देऊ शकता तुम्ही.
बरं ठीक आहे मॅडम. आई लाडू ना माझ्यासारखी दिसते मस्त.
हो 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 बेटा, हो हो, तुझ्यासारखीच आहे.
ठीक आहे आई, हं, मी पेढे.
आता ते अर्धी सलाईन संपली आहे, हं? मग येते अजून.
हो आई ठीक आहे, येतो मी. भाऊ ताई इकडे इकडे आहे, इकडे राधा आहे, इकडे या.
राधाताई तब्येत कशी आहे? वहिनी आले का? हं, ठीक आहे ना तब्येत? हं, करा आराम करा तुम्ही, आराम करा. सरळच राहा ताई, सरळच. सीजर झाला आहे तुमच्या, सरळच राहा, पलटायचं वगैरे नाही. हां, गळ वगैरे व्हायचं नाही. हो वहिनी.
शांताबाई घ्या ना, हं, बाळाला घ्या.
अरे आजी जवळ आहे बाळ. हं?
घ्या शांताबाई घ्या, लक्ष्मी आली लक्ष्मी.
अरे वा, लक्ष्मी आली. हम्म. अ गुडिया, अ गुडिया, हं, हं, आजी जवळ आहे का? आजी जवळ आहे. हं, मामी जवळ नाही आहेत. ए येऊन जा, येऊन जा, मामी जवळ येऊन जा.
येते ना, मामीचीच तर वाट बघत होती.
राधा ताईसारखी आहे डिक्टो.
<laughs> आता का माहीत बापा, मोहन सारखी आहे का राधा सारखी आहे.
नाही काही म्हणा, हं, काही म्हणा बाई, राधा ताई सारखीच होईल, गोरी भरारी. अहो जा ना, पेढे घेऊन या.
ताई मी जातो ना, भाऊंना राहू द्या इथंच, मी घेऊन येतो पेढे. नाही नाही जावई, आता डब्बा आला, तुम्ही जेवण वगैरे करा, मी घेऊन येतो पेढे. मला भाची झाली आहे, हं? मला खूप आनंद झाला, मी घेऊन येतो पेढे. मी सांगू शकत नाही मला किती आनंद झाला तर. शांता येतो मी पेढे घेऊन.
हो हो या या, पेढे घेऊन या. आणि एका फ्रॉक येणार हं, घेऊन.
हो हो आणतो आणतो.
आता माहीत नव्हता ना डिलिव्हरी झाली म्हणून, नाही तर घेऊनच आला असता. म्हटलं आता व्हायच्या आधीच, डिलिव्हरी व्हायच्या आधीच कशाला नेऊ, नाही का?
अन ताई फोन करणार होतो मी, पण म्हटलं आता तुम्ही येतच आहात ना, तर म्हटलं आता फोन नाही करत.
द्या बाई, हं, गुडिया राणीला माझ्याजवळ द्या आणि तुम्ही आता जेवण वगैरे करून घ्या.
हो हो.